हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बांबूची भाजी बनवणार आहे. तर बांबूची मी साफ करून घेतलेत, व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेत. आता बारीक करायला बसते. ते तुम्ही किसणीवर किसू पण शकता किंवा अशा प्रकारे जशी मी बारीक चिरून घेते विळीवर तशा प्रकारे पण चिरून घेऊ शकता. पण किसणीवर किसलेले खूप बारीक होतात आणि मग त्याला खूप पाणी सुटतं, म्हणून मी अशा प्रकारे बारीक चिरून घेते. सगळी भाजी आपण अशाच प्रकारे चिरून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी सगळी भाजी चिरून घेतलेली आहे. आता आपण ही पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाणी छान पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये आपल्याला ही भाजी घालायची आहे. पाणी आपलं आता व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर मी ही सगळी भाजी त्या पाण्यामध्ये घालून घेते आणि वर जो फेस येईल पाणी उकळल्यानंतर, भाजी उकळल्यानंतर, तर तो आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि एक पाच ते दहा मिनटं आपल्याला ही जास्त शिजवून घ्यायची आहे, जास्त वेळ शिजवायची नाही आहे. म्हणजे ह्या भाजीमधला जो कडवटपणा आहे तो बराचसा कमी होतो आणि भाजी टेस्टला खूप छान लागते, म्हणून ही अशा प्रकारे मी उकळून घेते. तर एक पाच दहा मिनटं मी उकळून घेतलेली आहे आणि हा जो फेस येतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे वर आलेला. आणि भाजी मी उकळून थंड करून घेतलेली आहे, ती आता मी त्याच्यामधलं पाणी जे आहे ते काढून घेते. म्हणजे अशा प्रकारे हातावर प्रेस करून त्याच्यामधलं पाणी काढून घेणार आहे आणि मग आपल्याला ह्याची भाजी बनवायची आहे. आता भाजी बनवायला घेतली आहे. त्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे लोखंडी कढई घेतली आहे आणि लोखंडी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतले आहे. दोन कांदे बारीक कट करून घातलेले आहेत आणि कांदा जरा वेळ आपल्याला परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता घालूया आणि हिरवी मिरची कट करून घातलेली आहे, तर हे ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण इथे घालूया थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि आता आपण जी भाजी तयार करून ठेवलेली आहे म्हणजे पाणी काढून, तर ती फोडणीमध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही वाटल्यास थोडंसं वरून पाणी घालू शकता, जर जास्त ड्राय वाटत असेल तर एक दोन चमचे होतील एवढं पाणी फक्त वरून शिंपडून झाकण ठेवून शिजवून घेऊ शकता, म्हणजे भाजी खूप छान अशी सॉफ्ट होते. ते ते झाकण ठेवून एक मी दोन मिनटं शिजवून घेतलेली आहे परत भाजी आणि छान भाजी तयार होते बघा आपली. भाजी आपली छान तयार होत आली आहे. तर इथे मी एक चम मोठा चमचा होईल एवढं बडीशेप जराशी जाडसर अशी कुटून घेतलेली आहे आणि ती घातलेली आहे. बडीशेपमुळे खूप छान टेस्ट येते या भाजीला, म्हणून बडीशेप घातलेली आहे वरून. आणि ओली कोथिंबीर बारीक कट करून घातली आहे आणि त्याच्यानंतर ओलं खोबरं घालते आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि अशा प्रकारे आपली छान अशी बांबूची भाजी तयार झालेली आहे.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.